कारला आहे पण कडू नाही, आता ते कसं ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ही खास रेसिपी आहे ज्यांना कारला आवडत नाही त्यांच्यासाठी. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता ही आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. त्यासाठी मी ते जवळपास पाव किलो कारली घेतलेली आहे. आता कारलं जेव्हा आपण कट करतो तर त्याची जी वरची जी आपल्याला असं दिसतात ना शिरा, त्या थोड्याशा काढायच्या, म्हणजे त्यामध्ये कडवटपणा जास्त असतो. बघा अशा पद्धतीने त्या सुरीने आपल्याला काढून टाकायच्या, म्हणजे कारलं कडू कमी होण्यास मदत होते. पुढचं पाठीमागचं टोक काढायचं आणि कारली साईजला लहान असल्यामुळे आपण त्याचे दोन तुकडे करूया. लांब असतील तर आपण त्याचे तीन तुकडे केले तरी चालतील. आपण आपल्या आवडीनुसार साईज कमी जास्त ठेवू शकता. आतमधल्या बिया काढायच्या कारण की आपल्याला तिथे मसाला भरायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कारली कट करून घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला थोडंसं गॅसवरती पाणी गरम करत ठेवायचं. पाणी चांगलं उकळलं की त्यात थोडंसं पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून ही कारली दहा ते पंधरा मिनटं म्हणा त्या पाण्यामध्ये बुडून भिजत ठेवायची. आता आपण बाकीचा मसाला पाहू. मी इथे जवळपास पाव कप फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत. आता मी घेतलेलं आहे पाव कप खोबरं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आणि जिरं. एक चमचा मी इथे जिरं घेतलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया. आता आपण थोडंसं तेल घालूया. आपल्या आवडीनुसार आपण थोडंसं फक्त खोबरं भाजण्यापुरतं तेल घालायचं आहे. तेल घालूयात आणि खो खोबरं चांगलं आपण खरपूस भाजून घेऊयात, जाळायचं नाहीये. खोबरं आपल्याला एकसारखं हलवत थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं. इथे आपलं खोबरंही चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे. खोबरं भाजून झालं की आपण यामध्ये घालायचे ते शेंगदाणे. शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊयात. मी जेवढे खोबरं घेतलं तेवढे शेंगदाणे घेतले, म्हणजे समान इक्वलच घेतलेत मी, कमी जास्त प्रमाण घेतलं नाही. आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाणे किंवा खोबरं कमी जास्त करू शकता. आपले इथे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झालेले आहेत. आता ते आपण एका भांड्यामध्ये काढूया. शेंगदाणे आणि खोबरं आपलं दोन्ही भाजून झालेलं आहे. आता जे आपलं बाकीचं वाटण आहे, हि हिरवी कोथिंबीर आणि जिरं, ते आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. शेंगदाणे खोबरं सगळे एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता इथे मस्त असं थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. धना पावडर घेऊयात आणि त्याचबरोबर दीड चमचा घरातला साठवणुकीतला मसाला, कोणताही जो तुम्ही रोजच्या वापरातला असेल, हळद कमीच घालायची. आणि मी या वाटणामध्येच मीठ घातलेलं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झाला.
आता आपण हे करूया, हा सर्व मसाला हाताने चांगला एकजीव करून घेऊया. आता इथे पाहू शकता आपला मसाला एकत्र करून चांगला झालेला आहे. आणि हा हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला म्हणजे कोणतीही भाजी भरून करायची असेल तर त्याला वापरू शकता, खूप भाजी छान होते. वांग्याची भाजी तर तुम्ही अशा पद्धतीने केली तरी ती चांगली होईल. आता आपण हे जी कारली आहेत, उकडलेली कारली पाण्यामधून बाजूला काढून घेऊयात आणि ह्या कारल्यांमध्ये हा मसाला आपण भरायचा आहे. जेवढा जास्त दाबून भरता येईल तेवढं चालेल. आता जवळपास इथे थोडीशी कारली नरम झालेली आहेत, म्हणजे आपण ती गरम पाण्यामध्ये बुडवत ठेवली होती ना, तर असं केल्यामुळे काय होतं की कारल्याला जी कडवट चव असते किंवा जो कडवट वास असतो ना, तो हळद आणि मीठ टाकल्यामुळे निघून जातो. अशा पद्धतीने आपल्याला इथे सर्व कारली भरून घ्यायची आहे. जेवढा मसाला जास्त बसेल आतमध्ये तेवढा भरून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाहू शकता अशा पद्धतीने सर्व मसाला कारल्यांमध्ये भरून झालेला आहे आणि एवढा मसालाही शिल्लक राहिलेला आहे. आता ही जी भाजी आहे ही टिफिनसाठी देणार आहोत आपण, किंवा टिफिनला देण्यासाठी म्हणा, किंवा असं पूर्ण आपण सुकी बनवणार नाहीत. तर आता आपण कढई ठेवूया गॅसवरती. कढई चांगली तापली की त्यामध्ये तेल घाल घालूया. मी जवळपास इथे तीन चमचे तेल घातले. थोडासा हिंग घालते मी, पाव चमचा जरी आपण घातलं तरी चालेल. आता हिंग घातल्यानंतर आपल्याला एक एक करून इथे कारलं सोडायचं आहे. अशा पद्धतीने हळू सोडायचं, हातावरती तेल उडू शकतं. एक एक करून आपल्याला इथे कारलं सोडायचं आहे हलक्या हाताने. आपण हवं तर नुसतं असं तेलातही फ्राय करू शकता, पण काय होतं की असं नुसती सुकी कार कारली आपण टिफिनला देऊ शकत नाही किंवा नुसती कधी कधी अशी सुकी कारली खाऊ शकत नाही, म्हणून थोडंसं आपण हे एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आता हे आपण पाहू शकता तेलात टाकल्यानंतर मंद गॅसवरती चांगले भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं. एक ते दोन मिनटं वेळ लागला तरी चालेल, पण चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे कारल्याची चव छान लागते, म्हणजे ती कडवट लागत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यातल्या त्यात आपण ते ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकल्यामुळे बऱ्यापैकी कारली ही थोडंसं कमी कडू होते. आता हे बघा, आता त्याचबरोबर मी इथे घातलेली चिंच. आपल्याला जर चिंच आवडत असेल तर आपण घातली तरी चालेल, पण कारलं हे थोडंसं वातूळ असल्यामुळे त्यात चिंच घालावी. आपण पाहू शकता. आता हे मी चांगलं चिंच घातल्यानंतर चांगलं ते परतून घेतलं आणि आता त्याच्यावरती थोडासा मसाला घालते. तो म मसाला मगाशी शिल्लक राहिलेला होता तो मसाला घातल्यानंतरही चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आत्ताच खूप सुंदर दिसते. असं नुसतं आपण वाफेवरती शिजवलं तरी चालेल, पण बऱ्याच ठिकाणी कसं कोरडी भाजी आवडत नाही लोकांना, थोडंसं ग्रेव्ही टाईप म्हणा किंवा असं थोडंसं ओलसर भाजी आवडते, म्हणून त्यासाठी फक्त या कारल्यामध्ये मी अर्धा चमचा कोमट पाणी घातलेलं आहे. हे आपण पाहू शकता. आपल्याला जर ह्याचं रस्सा भाजी आपण ह्याची बनवू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करायचं, अर्धा ग्लासाऐवजी एक ग्लास पाणी घालायचं, छान लागते. कारण की आपण एवढा मसाला घातला, एवढी मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे कारलं तर या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, कडू तर होणारच नाहीये, चवीला खरंच खूप छान लागेल. आता हे मस्तपैकी चांगलं हलवून घ्यायचं आपण आणि यावरती झाकण ठेवायचं. थोडंसं लगेच नाही ठेवायचं, एक उकळी येऊ द्यायची, कारण की आपण कारली आधी उकडून घेतलेली नव्हती, फक्त ती उकळलेल्या पाण्यामध्ये आपण गॅस बंद करून दहा ते पंधरा मिनिटं ठेवलेली होती. आपण पाहू शकता, हे बघा आता चांगली उकळी आलेली. पाच ते सात मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं, कारण की अशी कारली शिजतात पटकन, फारसा वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण काढून पाहते. आपण पाहू शकता बऱ्यापैकी हे पाणी थोडंसं आटलेलं दिसते. चमच्याच्या साहाय्याने चांगलं मी हे हलवून घेते. हे पहा, एवढाही आपण रस्सा ठेवला तरी चालेल, पण थोडंसं मी बोलते की अजून थोडंसं सुकं व्हावं यासाठी मी थोडंसं अजून पाच ते सात मिनिटं अजून थोडंसं तयार होऊ देते. कारला आपण चेक करायचा सुरीने किंवा ह्याच्या साहाय्याने चमच्याच्या शिजले की नाही. दाबलं गेलं की कारलं शिजलं, आणि कारलं जास्तही शिजवायचं नाही, आणि जास्त शिजवलं की मग ते चवीलाही चांगलं लागत नाही. आपलं कारलं इथं शिजून तयार आहे. मस्त अशी चमचमीत भाजी झालेली आहे. कारला आहे पण कडू नाही हे लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. टिफिनला तरी नक्की द्या, जे खात नसेल तेही आवडीने खातील किंवा घरातली लहान मुलंही आवडीने खातील. हे बघा मस्त अशी रसरशीत म्हणा किंवा अशी मसालेदार ही कारली इथे तयार झालेली आहे. पाहूनच मलाही वाटतं तुमच्याही तोंडाला पाणी सुटलेलंच असेल. हे आपण पाहू शकता. आणि हा एक गोष्ट मी सांगायची विसरले, थोडासा गूळ घालायचा. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फक्त पाव चमचा गूळ घातला तरी चालेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.